झाला पूर्णतः पचका, माहिती आहे का? जशी झोपेतून उठली समजलं की आज नळ आले. फक्त काय माझ्या खुशीचा ठिकाणा नाही. वाचले म्हटलं आता पैसे, कारण कालचं टँकरचं जे पाणी होतं ते पूर्णतः संपलं होतं. आज बरं झालं नळ आले आणि आमचे पैसे वाचले. नळाची एवढी बारीक धार बघून तर मला आली चक्कर. मी म्हटलं बापरे, एवढ्या हळूवारपणे कधी बाकीचं पाणी भरायचं. आज नळ आले होते म्हणून मी जाम खुश होती. आज मला हाताने कपडे धुवायची गरज पडणार नाही, कारण कालचे ज्या बेडशीट वगैरे होत्या त्या सर्व मी वॉशिंग मशीनमध्ये टाकून दिल्या. आणि जशी लावायला घेतली त्यानंतर माझ्या लक्षात आले की याचा स्टँड तुटला आहे, तो परवा मी तुम्हाला सांगितलेलंच. मग काय मिस्टरांना आवाज दिला, या म्हटलं माझ्या सोबतीला जरा ही वॉशिंग मशीन काढायची. आणि मिस्टरांना भरायचं होतं तिकडे पाणी. तर मिस्टर म्हणतात तुला पण आताच हे करायचं होतं. मग काय आम्ही दोघांनी जी वॉशिंग मशीन उचलली आणि आर्यनला म्हटलं आर्यन तो जो स्टँड आहे तो काढून घे. मग मग मी पटकनच वॉशिंग मशीन लावून टाकला आणि त्यावर बसली होती थोडीशी धूळ, ती पण कापड घेतला आणि स्वच्छ करून घेतली. तिचं टायमिंग सेट करून दिला आणि मग मी लागली माझ्या पुढच्या कामाला.
तो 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 तिकडचा तो कसा काढशील?
तो कशाला काढायचा आहे? तो याला लावायचा ना.
अरे हे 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 असं आहे ना.
हो ना.
मग
जिथे तुम्हाला ऑरेंज कलरचा पाईप दिसत असेल तर तो पाईप लावून आम्ही आमच्या वर पाणी चढवत होतो. आणि मी जिथे तुम्हाला ग्रीन कलरचा पाईप पकडलेला दिसत आहे तर तो या मशीनला लावून इथे जे बाजूला ते ब्लॅक कलरचं तुम्हाला दिसत असेल तिथे सेट करायचा होता. आणि इथे माझे मिस्टर मला सारखे सांगत होते, अगं बाई हे ज्याला लावायचं आहे याला लागत नाही आहे. आणि मी आपलीच हुशार दाखवत होती की नाही हो लागते तो, कारण सहा वर्षापूर्वी या ग्रीन पाईपनेच आम्ही याला इथे पाईप लावून वर पाणी चढवायचं, म्हणून मी एवढी कॉन्फिडंट होती. सहा वर्षानंतर त्याचा वापर आता करतोय, त्यामुळे मी तो पाईप बघितलाही सुद्धा नव्हता, म्हणून त्यांना म्हणत होते की लागतो तो. ग्रीन कलरचा पाईप तुम्हाला दिसत आहे तो खूप जाम झाला होता, म्हणजे सहा वर्षापासून एकदम कडक झालेला होता, त्यामुळे तो मशीनला अजिबात लागत नव्हता. मग मी काय पेपर फोल्ड केला, त्यानंतर त्याला गरम केलं आणि त्याला म्हणजे व्यवस्थित शेप दिला की जेणेकरून तो मशीनला लागेल. इथे खूप उठाठेव केली आम्ही, वीस मिनटं आम्ही त्याच्यामध्येच घालवले. आणि नंतर त्याचं काय झालं तर तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला समजेल, कारण की खूप मोठा पचका झाला इथे माझा. माझी मेहनत ते इथे रंग लागली. मी ज्यासाठी पाईपला आग लावून व्यवस्थित केला होता तो तो पाईप मशीनला लागला आणि मग जो इथे माझा पचका झाला ते काम म्हणजे हे जे त्याच्या बाजूचा नळ आहे त्या बाजूला जो साईडचा पाईप आहे तो लागतच नव्हता, म्हणजे मशीनला तर तो लागला पण तो नळाला लागत नव्हता. माझे मिस्टर म्हणत होते मी तुला तेच सांगतोय बाई कधीचं, पण तू ऐकायला तयारच नाही. त्यांचा आवाज ऐकून बिट्टू पण बाहेर आली. बिट्टू पण म्हणत आहे मम्मी मी पण काही मदत करू का? मी म्हटलं नको बेटा, तू तिथेच उभी राहा. तुझ्या मम्मीने जी मदत केली ती खूप झाली तुझ्या पप्पासाठी. आपण काही चांगलं करायला जावं आणि उलट त्यांचे बोलण्याचं ऐका, भलाई का तो जमाना नाही आहे बाई. तिथे व्यवस्थित करून दिलं. मग आली हॉलमध्ये आणि बिट्टूने इथे पसारा करून ठेवला रोजप्रमाणे. तिला म्हटलं पटकन उचल नाही तर सर्व बाहेर फेकून दे, पण ती ऐकायला तयार नाही. ती म्हणते फेकून देऊ नको, माझे टॉईज असेच राहते. मी म्हटलं थांब मी आता सर्वच फेकून. बिट्टूच बॅड गर्ल आहे, मम्मी गुड गर्ल आहे. बिट्टू बॅड गर्ल आहे, पसारा उचलत नाही.
हा ना, गुड झालाय ना? आणि चल उचल पटकन तसा, पटापट उचल सर्व आणि वर ठेव टेबलवर. व्हेरी गुड, ठेव टेबलवर तुझ्या. बाहेर फेकून देते का? तिथे नको, इथे. बिट्टूचं लक्ष गेलं फ्रीजमधल्या रसमलाईवर. मग काय म्हणते, मम्मी ते झाडू राहू दे आणि मला रसमलाई करून दे. मग काय दिला तिला काढून रसमलाई. आज मला धुवायचे होते केस, पण मी रात्री तेलच लावलं नाही, त्यामुळे आता तेल लावून घेतला. तिकडनं मीनू माझ्याशी बोलत होती की बापरे एवढे मोठे केस होते म्हणे, किती वेळ लागायचा तुला, आता अगदी दोन मिनिटात तू केसांना तेल लावून घेतलं, एवढे छोटे झाले. एक्सपेरिमेंट, कांदा, लसूण, कढीपत्ता आता ते लावणार मिक्सरमधून काढून तिच्या डोक्याला. तुम कुछ भी कर लो, तुम्हारे बाल झड़ना बंद नहीं होएगा. नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या कामाला लागलो. तेवढ्यात आरू आला तिकडनं मोबाईल घेऊन, म्हणाला मम्मी हा व्हिडिओ बघ.
वॉरसाठी आपण अलर्ट राहिलं पाहिजे. म्हणजे मॉकड्रिल म्हणजे एक प्रॅक्टिस असते की मॉकनं पॅनिक नाही व्हायला पाहिजे. घरामध्ये आपल्याकडे जर दरवाजे हे ते बंद व्यवस्थित करून आतमध्ये राहिलं पाहिजे. जर युद्धाचा आपण आगाज केला तर आपली जनता आधीच अलर्ट राहायला पाहिजे. त्यासाठी.
भरून कपडे धुणं, कपडे मशीन लावणं, आवरता आवरता साडेबारा वाजले. साडेबारा वाजता मी चहा पित आहे, कारण अंघोळ झाल्याशिवाय मी चहा वगैरे काहीच घेत नसते, फक्त सकाळी पाणी पिते.
बुनियादी सामान आपके पास आपकी किट में होना चाहिए, क्योंकि ब्लैकआउट हो जाएगा, सब कुछ स्विच ऑफ हो जाएगा।
मॉक ड्रिल, मॉक ड्रिलबद्दल बघत आहे आर्य.
आपको घबराना नहीं है क्योंकि सायरन बजेगा।
मला तर माहिती नव्हतं, ते आरूच्या पप्पाने सांगितलं.
कुछ लंबे सायरन बजेंगे, इसका मतलब होता है।
हे तर काळा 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 शार झाला, काय करते काय माहिती, पागल झालं. ते करून आता ती लादी पुसत आहे. याच्याकडे फोन आहे, मग आमचं टकलू पण फोन मागत आहे नू मम्मीला. मग मी म्हटलं आता असा फटका मिळेल ना फोन जर मागितला तर. एवढं गोड आहे माझं पिल्लू, कधीच मार खात नाही एका शब्दात. एकदम माझं सोनूला एवढं गोड आहे माझं बोलू. खाऊ काय टाकलो तुझं नारळ खाऊ का? थांब तुझं नारळ खात जा. पागल था मैं पहले, अब हो गया हूँ. इथे आम्ही मोबाईलमध्ये बसून बघत आहोत की पाकिस्तानवर कसा हल्ला केला. आणि हा आमचा आजीबाईचा नुसका कुठून काढला काय माहिती. हा जर सक्सेस झाला तर तुमच्याशी पण शेअर करा.
हा नेहमी एक्सपेरिमेंट करते आणि माझ्यावर अप्लाय करत असते. यावेळेस तिने स्वतःच एक्सपेरिमेंट केला आणि स्वतःवर अप्लाय करत आहे. आणि जर तो सक्सेस झाला तर मग मी पण तो लावणार आणि मी जर माझ्यावर सक्सेस झाला तर मी तुम्हाला सांगणार. ठोकत आली. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल आणि मी पण मस्तच आहे. खूप थकली आहे, नुसता काम काम सुरू आहे. पाणी भरा, कपडे धुवा, वैताग आलाय कपडे धुऊ धुऊ. कधी या पाण्याचे टेन्शन खतम होईल काय माहिती. ऑर्डर आली आहे भेंडीची, आम्हाला ऑर्डर पूर्ण करतो आता.
हो,
विचार करा, त्याची तर खूप काही काही त्या मुलीपेक्षा पण भरपूर काही काही ऑर्डर असते त्याची.
तिची तर क्वचितच असते.
तिला दिसली म्हणून तिची ऑर्डर आली. तिला भेंडी दिसली ना मगाशी म्हणून तिची ऑर्डर आली मला. खाण्यापिण्याच्या ऑर्डर ज्या आहेत त्या आरू आणि बिट्टू मला नेहमी देत राहतात. मम्मी मला पास्ता खायचा आहे, मला मम्मी अंडा खायचं आहे, मम्मी मला ऑमलेट खायचं आहे, पास्ता खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे, हे खायचं आहे, ते खायचं आणि मला त्यांची ऑर्डर पूर्णसुद्धा करावं लागतं. आज केली मी काहीतरी नवीन भाजी आणि याचा झाला पूर्णतः पचका. माहिती आहे का, एक कुकरमध्ये लावायचं होतं, एका शिट्टी होऊ दिली. मला माहिती होतं हे गल होईल म्हणून. आणि त्याच्यात टाकायचे होते बटाटे. बटाटे तर शिजले नाही एका शिट्टीमध्ये, पण याचा मात्र शिरा झाला. आणि मी रोज नवीन नवीन डिश करून बघत असते आणि खातात हे. कसं वाटते मी भाजी करून? मी कधी कधी खूप छान करते आणि कधी कधी असं होत असते. तू तर दमच सोडला.
कधी कधी एक्सपेरिमेंट खूप गलत होतात.
पण कधी कधी खूप छान होतात, एखाद्याच वेळेस खराब होतात असं म्हणत जा. खाऊन पिऊन नाव नको ठेवत जाऊस. फणस जास्त शिजलं होतं पण भाजी मात्र सर्वांनाच आवडली आणि खरंच खूप छान पण झाली होती. तर ही आमची भाजी आणि ह्यांचं सलाद. खूप डाएट करत आहे मी एवढं सकाळ सकाळी.
मी कपडे धुवून येऊ का आधी की जेवण करू आधी?
म्हणजे जेवण कर, सोबती सोबती जेवण जाते, दोन घास एक्स्ट्रा अजून. सर्व फॅमिली बसून आम्ही एकत्र जेवण करत होतो आणि टी व्हीवरती चालू होत्या भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या न्यूज. हो येते पाऊस. बाप रे, आज पण बारिश. आत हो तू टकलू, ओ टकलू, ये मम्मा आत ये. <laughs> काय पण करतेस का टकलू गई की. मी मोबाईलबद्दल बिट्टूला ओरडली होती आणि मग मी गेली माझ्या रूममध्ये तयारी करायला. तर इथे बिट्टू टी व्ही समोर रडत होती, पप्पा मला मम्मीने मारलं, पप्पा मला मम्मीने मारलं. घेशील परत न विचारता? यस आर नो?
एवढे मोठे सगळ्यांना
काय म्हणते मी, हो की नाही?
मला काय बघ
घेणार? घ्यायचं नसते, गंदी बात असते असं.
चेहरा तिथं लावतो बरं.
सॉरी बोल मम्मीला आता. नू मम्मीला बोल जोरात सॉरी.
आता रडू नको, चुकी तुझीच आहे, रडायची काही गरज नाही. पप्पा मला मम्मी ओरडली. कशी रडत होती टीव्ही जवळ. पप्पा मला मम्मी ओरडली. रडायचं नाही आता, आज चुकीच्या गोष्टी करायच्या नाही आणि रडायचं नाही. मला मला पण आवाज येत होता.
मला आलू दादासमोर ओरडली, मला आलू दादासमोर मारलं. आणि मग तिथे तो हे दिसायला लागला, तो विलन दिसला, त्याच्याजवळ गेली. पप्पा पप्पा हात लावून पप्पा मला माधुरनी ओरडली. हे चाट्या असं करशील का चाटू? असं कोणाला न विचारता फ्रीज मधलं काही खायचं नाही. आता बघ कसं रडते हा माधुरी.
Yes or no?
हा खाशील का बाळा? हा नाही ना, Very good, good girl आहे ना तू.
Hmm very good.
मी तुला दिलं होतं ना सकाळी, मी तुला तू दिले होते ना सकाळी. आता त्या कपाटाला चिपकली घालून मी आणलं घेऊन.
अले म्हणजे त्या कपाटातच गेली होती आतमध्ये.
नाही बाहेरून लावलेला आहे ना, हे ते वरती त्याला लावलेली होती, तिने हात टाकला तिथे अशी उभी राहिली.
हा हम्म
मी म्हटलं त्या मम्मीला दाखवून ते काढलं आणि तिला घेऊन आली.
अले पोलीस होते का तर?
माझा टकलेले मोठा.
अय पोलीस मॅन, ए पोलीस पोलीस पोलीस, तुझ्या जागेवर ठेवायला जातली का? बापरे, बघ किती नीटनेटकं काम आहे मुलीचं. बघ जिथून काढली तिथे ठेवताय.
अरे माझी सोना बाबू,
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड शोना, गुड बेटा गुड.
अरे माझी सोना,
मार नाही खात ती, ती मार देण्याआधीच रडणं सुरू करते, म्हणजे मार वाचला पाहिजे तिचा.
आले सोन्या.
हम्म
मला सांगते अरे दादा चॉकलेट खाते, मग तिचं म्हणणं आहे आता परत तिसऱ्यांदा मला दे.
काय मुलं असतात.
कुठून एवढा दिमाग चालतो रे बाळा तुझा? सोनू काय सोन्या?
कुठं जाते बिट्टू? समोसा आणायला. बाय. जाऊबाई आता झाल्या ड्युटीवरून आणि थोडा वेळ बसल्या. मग काय आमच्या गोष्टी गप्पा सुरू झाल्या. त्या थोड्या वेळ आल्यानंतर आम्ही गप्पा गोष्टी करत असतो. कामं काही नेहमीचेच असतात, गोष्टी पण इम्पॉर्टंट असतात ना. ही हात नाही हतोडा है, छोडो उसको. हे आता इथे मीनूने टार्गेट घेतलंय की आरूला प्रत्येक गोष्ट शिकवायच्या. आरू आधी खूप काम करत होता, पण आता एवढा आळशी झालाय भयंकरच. म्हणून मग आता मीनूने घेतलाय जिम्मा आरूला काम शिकवायचं. तर आरू इथे स्वतः.
स्वतःनी केलं.
ओके, व्हेरी बॅड, व्हेरी गुड बेटा.
त्यांनी पण मनावर घेतलंय ना आता.
मनावर नाही, बस मी एक दोन दिवस करीन मग परत कसं.
हा बापरे, जेवण केलं मग आलो आम्ही फेरी मारायला. इथे दोघं कार्टूनांची मस्ती अजूनही बंद नाही, रोडवर सुद्धा त्यांची मस्ती सुरू. बघ नू मम्मी आवाज देत देते का? झोपली ती आता. चल मीनू, तुझ्या दरवाजाच्या बाहेर उभी आहे मी ती. भूक हडताल करते का इथे?
खोल ना ग. झोपली ती नू मम्मी.
चल माझ्याजवळ यायचं ना, चल तुम्हीच बाहेर येणार आहे. चल लवकर इकडे ये, माझ्याजवळ यायचं ना. सर्व झोपले तिथे, तिथे जाऊ नको, तिथे जाऊ नको.
अर्धा दा अर्धा
मी रूम मध्ये जाते तुझ्या, मला तुझ्या रूम मध्ये झोपायचं नाही, माझ्या रूम मध्ये जागा नाही. चल ये, चल ये बाळा,
चल आता ती आली ना इकडे.
ये बस बसते ना चाटी. अच्छा आ, इतू बडी नोज, माझी इतूसी नोज. ये इतू से चिक्स, इतू से चिन, इतू सी नोज.
हा चला आता good night, sweet dream, take care, love you mamma.
नाही नाही म्हणजे मम्मा नाही म्हणजे मम्मा वर नाही बोलू.
नाही म्हणजे बारा वाजत आले ना, बस आता जाग. मम्मी पण थकली आहे ना, असं नाही करते तू मम्मीला प्यार करते ना नू मम्मीला.
हो ना बाळा, माझी कंबर खूप दुखत.
व्हेरी गुड, जाग. बाय बाय कर मम्मी,
Thank you बाळा. अशी माझी बेटी.
बाय कर ना मम्मीला. हा अरे जाऊ दे ना, तिला झोप आली आहे ना मम्मा.
नाही
किती वाजले?
हा झोपू दे का तू?
मम्मीला ड्युटीवर जायचं असते.
आणि उद्या खरंच मला लवकर जायचं, मला सकाळची गणना आहे.
मीनू खूप जीव लावते बिट्टूला आणि बिट्टूसुद्धा खूप जीव लावते, माझ्यासारखा जीव ती तिलासुद्धा लावते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.